ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मानव कोण आहे? मानव फक्त हाड मासाचा एक साचा आहे का? नाही. मानव आत्मा व शरीर या दोन्ही तथ्यांचा एक साचा आहे आणि हा तथ्य येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानात स्पष्ट करतो. काही लोक मानवाला केवळ जैविक शास्त्र या विषयाच्या दृष्टिकोनाने बघतात आणि म्हणून त्यांच्यासाठी आत्मा महत्त्वपूर्ण नसतं. परंतु येशू आज स्पष्ट करतो की मानव शरीर मनुष्य नष्ट करू शकतो, परंतु आत्म्याला नष्ट करू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रभू परमेश्वर आत्मा व शरीर या दोघांनाही नष्ट करू शकतो. आणि म्हणून येशू ख्रिस्त आपणास आज संदेश देत आहे की मानवजीवी केवळ शरीर किंवा हाड याचा साचा नव्हे, तर शरीर व आत्मा याचा संगम आहे आणि आत्म्याला फक्त परमेश्वर नष्ट करू शकतो. आपणास प्रभू धीर धरून न भीता त्याच्या सुवार्तेचा प्रचार करण्यास आव्हान देत आहे. आपण हे आव्हान स्वीकार करावयास तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.